ओके, तर माझी मैत्रीण आली आता आणि गाडीत बसते आणि मग बोलते. ही वेगळ्याच प्रकारची व्हेकल. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी खूप जास्त खुश आहे, कारण की आज मी जाणार आहे मैत्रिणींबरोबर बाहेर. तर मैत्रिणींबरोबर जेव्हा केव्हा आम्ही भेटतो सगळ्या मैत्रिणी, तर खूप छान वाटतं. एक तर खूप छान वाटतं म्हणण्यापेक्षा गप्पा एवढ्या मारायला मिळतात ना. आणि इथे कसं की सारखं सारखं असं एकमेकांना भेटलं जात नाही, कारण की सगळेजण खूप लांब लांब राहतात. तर मग ठरवून एक वेळ काढून मग असंच भेटतो आम्ही. आणि त्यातून सगळ्याजणी मराठी, तर मग मराठी बोलायला, बाहेर भेटायला आणि असं छान वाटतं ना गप्पा मारायला. आणि त्यातून सगळ्याजणी मदर्स आहेत, म्हणजे मॉम्स आहेत, त्यामुळे सगळेजण एकमेकांना खूप छान समजून घेऊ शकतात. आणि मराठी माणूस म्हणलं, आपल्यासारखं बोलणारं म्हणलं की आपल्याला अचानकच असं छान वाटतं, जवळ वाटतं आणि असं एक फॅमिली असल्याचा म्हणजे भास होतो. तर मला तरी अशा ज्या आमच्या फ्रेंड्स मीटअप असतात मला खूप जास्त आवडतात आणि I look forward to them. आणि सगळ्यांचा वेळ जुळवून वगैरे, म्हणजे सगळ्यांना वेळ मिळतो अशा वेळेस ठरवून आम्ही महिन्यातनं कधीतरी एकदा भेटायचा ट्राय करतो. तर आज तो दिवस आहे. सो बघूया आता. घरचं थोडंसं मला आवरून घ्यायचं आहे, माझं अजून काहीही आवरलेलं नाही आहे. मला बागेमध्ये थोडंसं काम होतं तर ते केलं कम्प्लीट, सिया शौर्यला सोडलं, बागेचं काम केलं. आता थोडंसं घर आवरून घेणार मी सगळं. मला थोडंसं किचनसुद्धा आवरायचं आहे आणि मग त्याच्यानंतर मी माझं आवरेन. सो बघूया, तर जसं जसं पुढे माझा दिवस जाईल तसं तसं तुमच्याबरोबर शेअरच करेन. तर आता जस्ट माझं आवरून झालं आणि आता लेन्स घालून घेते आणि म्हणलं की तुमच्याबरोबर पण शेअर करावं की आज मी कसं रेडी होणार आहे ते. आणि मला इथे खूप मोठा पिंपल आलाय नाकाच्या शेंड्याला, <laughs> तर इतकं मला ते असं हे होतंय. होपफुली लवकरात लवकर जाईल. तर टोनर लावून झाल्यानंतर मी आता हे माझं फेस सिरम आहे तर ते यूज करून घेते. ग्लो रेसिपीचं फेस सिरम आहे हे. आणि मैत्रिणींबरोबर जाणार आहे तर छान आम्ही सगळेजणी मस्त आवरून वगैरे जातो. तेवढंच जरासं फन आणि काहीतरी वेगळं, नाही तर नेहमी नेहमी आपली घरची कामं चालूच असतात आणि घराचंच आवरण्यामध्ये खूप जास्त वेळ निघून जातो. सो जेव्हा केव्हा मैत्रिणींबरोबर बाहेर जातो त्यावेळेस थोडासा असा मी टाईम म्हणू शकतो किंवा हॅपी टाईम फॉर मॉम्स असा असतो. सो आम्ही मस्त आवरून वगैरे जातो. सो म्हणलं आज आता समरी वेदर आहे तर मी काहीतरी समर ड्रेस वगैरे पेअरअप करेन. So this is my moisturizer. <laughs> Actually काही दिसतच नाही हात.
पण ते हे जे आहे ते वॉटर मॉइश्चरायझर आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही जर का क्रीम मॉइश्चरायझर किंवा ऑइल बेस्ड मॉइश्चरायझर यूज केलं तर खूप जास्त त्वचा ऑइली होऊन जाते, कारण की ऑलरेडीच आपल्याला एवढा घाम वगैरे येत असतो. म्हणून मग मी वॉटर बेस्ड मॉइश्चरायझर यूज करते. मॉइश्चरायझर झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सनस्क्रीन लोशन. <laughs> एवढ्या उन्हामध्ये बाहेर जायचं म्हणजे सनस्क्रीन लोशन तर हवंच. सनस्क्रीन लोशन लावून झाल्यावरती थोडा वेळ मी असं वारं घेणार, कारण की कुठलाही प्रॉडक्ट चेहऱ्यावरती लावल्यावरती एखाद मिनटं थांबायचं, म्हणजे तो प्रॉडक्ट स्किनवरती छान सेट होतो आणि मग पुढचा प्रॉडक्ट ॲड करायचा. आता मी लावून घेणार आहे थोडासा प्रायमर, कारण की आता बाहेर चाललो आहे तर मग मला हे पिंपल हाईड करायचं. हा बेनिफिटचा पोरफेशनल नावाचा प्रायमर आहे, तो मी अनेको वर्ष यूज करते, तर आत्ता पण तोच यूज करते. इथे हातावरती थोडासा घेतला आणि हा लावल्या लावल्या एवढी स्किन स्मूथ वाटते ना, खूप जास्त स्मूथ वाटते. आता लावून घेते मी स्किन टिंट मेबेलिनचं, तुमच्याबरोबर ऑलरेडी मी शेअर केलंच आहे. स्किन टिंटचं ना कव्हरेज खूप जास्त लाईट असतं, सो चांगलं वाटतं उन्हाळ्यामध्ये. जास्त हेवी मेकअप नकोच वाटतो स्किनवरती. मी पटकन आयब्रोज करून घेतल्या आणि आता मी हे आय शॅडो पॅलेट जे आहे ते यूज करणार आहे. तर ह्याच्यामध्ये बऱ्याचशा लाईट शेड्स पण आहेत आणि डार्क शेड्स पण आहेत. मी एकदम लाईट शेड जी आहे ती यूज करणार आहे, ही यूज करणार आहे आणि ही यूज करणार आहे, कारण की माझ्या असं डोक्यात आहे की बहुतेक करून असा व्हाईट पिंक असा ड्रेस घालायचा. सो मला असं वाटतं या दोन एकदम छान वाटतील आणि मुख्य म्हणजे जास्त गॉडी दिसणार नाही, एकदम नॅचरल लुकिंग दिसेल. तर मी बोटानेच डायरेक्ट लावणार आहे. आणि त्याच्यानंतर जसं मी म्हटलं ही थोडीशी शिमरी आहे तर ती लावून घेणार आहे मी. आता फक्त थोडंसं ब्लश लावून घेते. तर हे माझं फेवरेट ब्लश. आणि माझा छानसा मेकअप झालेला आहे. आता ड्रेस वगैरे चेंज करते आणि मग फायनल लुक जो आहे तो तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. ओके, तर माझी मैत्रीण आली आता आणि गाडीत बसते आणि मग बोलते. माझी मैत्रीण आज पिकअप करणार आहे आणि माझं लुक पण तुमच्याबरोबर थोड्या वेळात शेअर करते. ओके, घरातलं होते मला 2 मिनटं थांब.
लाव लाव.
आरामात.
तर माझं सगळं आवरून झालं आणि तोपर्यंत माझी फ्रेंड पण आली, कारण की आज माझी फ्रेंड मला पिक करणार आहे, म्हणजे करणार होती. तर मग ती आली होती आणि माझं थोडंसं आवरायचं राहिलं होतं. सो पटपट पटपट आवरलं आणि म्हणलं की आता vlog गाडीमध्येच कंटिन्यू करूया. तर आता आम्ही तिकडे जातोय, तर जेव्हा आम्ही तिथे पोहोचू तर त्यावेळेस तुमच्याबरोबर आजचा माझा लुक शेअर करते. सिम्पलच आहे पण शेअर करते.
कार पार्क करतोय.
ती बी तिकडे. क्विकली माझा आजचा जो लुक आहे तो तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. सो आज मी घातलेला आहे असा फ्लोई कॉटनचा ड्रेस आणि हा जो ड्रेस आहे तो मी घेतलेला आहे भारतातून, झुडिओमधनं घेतलेला आहे आणि खूप स्वस्तात एकदम मस्त ड्रेस मला मिळाला होता. तर मस्त वाटतं, समर डेज जेव्हा असतात तेव्हा असे फ्लोई ड्रेस खूप छान वाटतात. हातामध्ये घातलेला आहे आज मी गोल्डन कलरचं ब्रेसलेट टाईप आणि कानामध्ये सुद्धा गोल्डन इयरिंग्स घातलेले आहे, hoop earrings. So golden jewellery pair up केलेली आहे आज मी. आणि या ड्रेसवरती म्हणलं की पर्पल बॅग खूप छान सूट होईल, तर म्हणून मग ही पर्पल बॅग. तर असा माझा आजचा लुक आहे. तर फूड आता आलेलं आहे आणि हे आहेत गार्लिक स्ट्रिंग बीन्स, त्यानंतर हे आहे Schezwan garlic chicken, right, आणि हे आहे नूडल्स.
Chicken Schezwan.
तर आता जस्ट आमचं जेवण झालं आणि आम्ही सगळेजण लंचसाठी भेटलो होतो. तर मी ते सांगितलं का नाही मला आठवतच नाही आहे व्हिडिओमध्ये, पण आज आम्ही सगळे लंचला भेटलो होतो आणि इथे मागे रेस्टॉरंट आहे चिन्स, तर चिन्स चायनीजमध्ये आम्ही जेवायला आलो होतो सगळेजण. आता सगळेजण आपल्या आपल्या गाडीमध्ये गेलेले आहेत आणि ही माझी फ्रेंड प्रियांका. तर आता आम्ही पण दोघी चाललो आहोत कारमधून घरी. तर प्रियांकाच मला आता घरी ड्रॉप करेल आणि मग आम्ही जाऊ. आणि आता इथे ना एक इथे तुम्हाला व्हाईट कलरची बाईक दिसत असेल, तर ती ॲक्च्युली 3 व्हीलर बाईक आहे. आणि दोन म्हणजे आजी आजोबा होते, तर त्यांनी ती बाईक रिटायर फंडमध्ये घेतली. तर मी त्यांच्याशी बोलत होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही दोघं जेव्हा रिटायर झालो तर त्यावेळेस आम्ही ती गाडी घेतली आणि आता आम्ही त्या गाडीतून फिरतो. आणि प्रियांका किती वर्षाचे म्हणले का, I think 80 years का 82 इयर्सचे होते दोघं सुद्धा सोबत. तर एवढं छान वाटलं आणि मी त्यांना कॉम्प्लिमेंट दिली आणि त्यांनी मला कॉम्प्लिमेंट दिली. <laughs> सो मजा आली एकदम. आणि तेव्हा नेमकं मी video स्टार्ट करणार होते, पण म्हणलं की राहू दे, तुम्हाला क्विकली दाखवते मी कशी आहे ते.
तर हे बघा, इथे माझ्या मागे ही वेगळ्याच प्रकारची व्हेकल मी कधीच बघितली नव्हती. तर आता इथे दिसली पार्किंग लॉटमध्ये आणि म्हणलं तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करावं. सो चला आता मी घरी जाते आणि माझ्या मैत्रिणींना पण मी म्हणलं की चला घरी गप्पा मारूया थोड्या वेळ आणि मग तुम्ही तिकडून जावा. सो आता सगळ्याजणी माझ्या घरी येत आहेत. चला. आणि एवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे की काही विचारायलाच नको. खूप जास्त ऊन झालंय. जायचं?
बकल.
हो, सीट बेल्ट लावते. दुपारीच मी घरी आले आणि आम्ही घरी आलो तेव्हा असे वाजले असतील 2:30 वगैरे. आणि मग माझ्या मैत्रिणी पण माझ्याबरोबर म्हणजे घरी आल्या होत्या आणि आम्ही सगळ्यांनी बसून 4 वाजेपर्यंत भरपूर गप्पा मारल्या, कारण की 4 वाजता कसं सगळ्यांच्याच मुलांना पिकअप करायला जायचं असतं. सो त्यामुळं मग त्या 4 वाजता घरातून गेल्या आणि मग जेवढा वेळ आम्ही इथे बसलो होतो तेवढ्या वेळ नुसत्या गप्पा गप्पा. आणि जाताना म्हटलं चहा करते 4 वाजता, तर सगळ्याजणी म्हणाल्या की नाही नाही, भूक खूप जास्त पोट भरलंय, लंचला गेलो होतो बाहेर तर तिकडे खूप खाणं झालं. सो सगळेजण म्हणले की नाही आता घरी आमच्या जाऊनच आम्ही चहा पितो. मग म्हणलं परत या आता चहाला. त्या गेल्या. मग त्याच्यानंतर माझं थोडंसं काम होतं ते कंप्लीट केलं. आणि तुमच्या सगळ्यांचा खूप एक प्रश्न होता, म्हणजे प्रश्न नव्हता, कमेंट्स होत्या, तर म्हणलं त्याच्याबद्दल थोडंसं क्लेरिफिकेशन देऊया. तर खूप जणांना हे confusion आहे म्हणजे टाईम डिफरन्सचं. तर america मध्ये जिथे मी राहते कॅलिफोर्निया स्टेटमध्ये आणि भारतामध्ये जो टाईम डिफरन्स आहे तो 12.5 तासांचा आहे ऑलमोस्ट. म्हणजे 12.5 तासांनी इंडियाची टाईम पुढे आहे पॅसिफिक झोनपेक्षा जिथे मी राहते. तर त्यामुळे कसं की तुमचा तो दिवस ऑलरेडी झालेला असतो आणि त्याच्यानंतर माझा तो दिवस स्टार्ट होतो. सो तिथेच पहिल्यांदा थोडासा गॅप तयार होतो. आणि प्लस मी जे काल video फिल्म केलेला असतो तो मी आज पोस्ट करते, जो आज मी फिल्म करणार आहे तो मी उद्या पोस्ट करते. सो ह्या कॅल्क्युलेशननी जर का तुम्ही बघितलं तर बरोबर एक दिवसाचा गॅप असतो माझ्या सगळ्या व्हिडिओंमध्ये. आणि जे सणांचे video असतात, जे की स्पेशल कुठले तरी व्हिडिओज असतात, जसं गुढीपाडवा स्पेशल, वटपौर्णिमा स्पेशल, त्या दिवशी मात्र मी तो कालचा video पोस्ट करत नाही. मी जो आज गुढीपाडव्याचा video फिल्म केलेला आहे तोच मी आज पोस्ट करण्याचा ट्राय करते. इतर सगळ्या दिवशी माझे जे video असतात ते काल फिल्म केलेले असतात आणि मी ते आज पोस्ट करत असते. आणि खूप जणांना ही गोष्ट माहिती नसते, त्यामुळे थोडंसं confusion क्रिएट होतं. पण चतुर्थीचा vlog म्हणूनच एक दिवसाच्या गॅपनी आला होता आणि खूप जणांना कसं माहिती वगैरे नसते तरीसुद्धा मग ते काही पण कमेंट करतात आणि मग ते बरोबर नाही वाटत. म्हणून म्हटलं की ज्यांना माहिती नाही आहे त्यांना माहिती करून द्यावी. तर I hope की तुमचा आता confusion दूर झाला असेल. आणि येस, आता संध्याकाळ झाली आहे, सियाना शौर्या घरी आलेले आहेत, इवन चेतन घरी आलेले आहेत. आणि म्हणलं की आता चहा वगैरे करूया, थोडासा चहा करते आणि आता आम्ही मस्त बॅकयार्डमध्ये एन्जॉय करू. तर चला आता बघते, चहा वगैरे बनवते आणि मग तुमच्याशी बोलते. जस्ट आम्ही बाहेर बसलो होतो आणि सियाना शौर्य खेळत होते.
तर मी आत आले, म्हटलं आता स्वयंपाकाचं बघावं, जरासं काहीतरी बनवावं. काय बनवू काय बनवू मला तर सुचतच नाहीये. सकाळी एवढं हेवी जेवण झालंय, पण चेतनना विचारते आता काय बनवायचं, त्यांच्या आवडीचं आणि सुश्रुतच्या आवडीचंच काहीतरी बनवेन. सियानाला ऑलरेडी झोप यायला लागली वाटतं. पण आजचा video आम्ही इथंच एंड करतोय. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू तुला उद्याच्या video.
भेटत नाही, सोमवारी भेटतो तुम्हाला सोमवारी सकाळी 10:30 वाजता एका नवीन व्हिडिओमध्ये.
भेटू तुम्हाला सकाळी 10:30 वाजता एका व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत
तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
बाय.
बाय.